आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मारहाण करणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी ज्येष्ठ वृद्ध शेतकरी यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. पंडित बोबडे वय वर्ष 74 या वृद्ध शेतकरी राहणार खडी, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील रहिवासी असून त्यांना मारहाण करून त्यांच्या खिशातून 3,11,000 रुपये काढून घेतले असा आरोप करत आरोपींवर कठोर कारवाई करावी यासाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ते उपोषणात बसले आहेत. पंडित बेंबडे हे वयोवृद्ध शेतकरी असून ते शेती व्यवसाय करतात. त्यांच्या भावकीतील असणारे शंकर किशन बेंबडे, कृष्णा गोविंद नलवाड, जिजाराम गोविंद नलवाड, गोविंद पांडुरंग नलवाड सर्व राहणार खडी, तालुका पालम, तसेच रामकिशन तुकाराम येरमे राहणार वन भुजवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी यांनी पंडित बेंबडे यांच्यासोबत शेतीच्या वाद करून सतत सातत्यपूर्ण त्यांना त्रास दिला आहे असाही आरोप पंडित बेंबडे यांनी केला आहे. सदरील प्रकरणी गंगाखेड पोलीस स्टेशन येथे त्यांच्या विरोधात तक्रार देऊन संबंधित प्रकरणी गंगाखेड न्यायालयात हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. आरोपींनी त्यांच्यावर केलेली केस ही मागे घ्यावी यासाठी गंगाखेड न्यायालयाच्या समोरील रोडवर पंडित बेंबडे यांना मारहाण करत त्यांच्याकडील 3,11,000 रुपये घेऊन आरोपी फरार झाले असा आरोप बेंबडे यांनी केला आहे. सदरील आरोपींनी सातत्यपूर्ण त्यानंतरसुद्धा त्यांना धमकी देण्यात त्रास देत आहेत. त्यामुळे दिनांक 14 ऑगस्टपासून ते उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे उपोषण चालू राहणार आहे असे पंडित बेंबडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
राव बेंबडे, राहणार खडी, तालुका पालम, जिल्हा परभणी.
बरं. काय प्रकरण आहे बाबा?
मी गंगाखेडला माझी कोर्टाची तारीख होती म्हणून गंगाखेडला कोर्टामध्ये आलो होतो.
कसली तारीख, कशाची केस, कशा संदर्भात?
शेताच्या केसेस चालू होतं गंगा कोर्टामध्ये आमच्या घराच्या घराच्या भावकीच्या केसेस चालू होता.
बरं, काय संदर्भ केस शेताचा? बरं.
त्या संदर्भामध्ये गंगाखेडमध्ये तारखेसाठी जात होतो.
बरं.
तारखेला जात असताना मला झेरॉक्स करून घेत असताना गंगाखेड कोर्टाच्या समोर रोडवर कृष्णा गोविंद नलवाड, जिजाराम गोविंद नलवाड, रामकिशन तुकाराम येरमे, शंकर किशनराव बेंबडे असे पाच जणांनी मला कोर्टाच्या समोर मारून माझ्या खिशातले 3,11,000 रुपये काढून घेतले.
बरं, काय कारण?
केसेस मागे काढून घे कोर्टात, कोर्टाचे केसेस काढून घे, तुला जीव मारू आम्ही.
बरं बरं हां. अच्छा, म्हणजे शेती संदर्भात असणारी केस तुम्ही त्यांच्यावर केलेली आहे.
हां हां, केले.
बरं, तुमचे भावकीचं एक पाहुणेच आहेत का?
एकच आहे भावकीचा, बाकीच्या लोकांचा संबंध नाही.
बरं, हां हां हां. बरं बरं बरं, हां.
एका भावकीच्या माणसामुळे ह्या लोकांचं काम नसताना त्याच्यात ते रामकृष्ण तुकाराम येरमे हा ह्यांना मला ह्याच्या अगोदर मारलं मला पालमून येत असताना त्याची तक्रार वाद गेली.
बरं, शेतीचा काय वाद आहे?
वाद काय शेतीचा?
वाद शेतीचा वाद म्हणजे शेती मला त्यांनी विकत दिली होती रजिस्ट्री करण्यासाठी, पैसे करारनामे झाले ते मला देतो म्हणून. रजिस्ट्री न करता त्या लोकांनी माझ्याकडून चेकचे पैसे घेतले, मला शेती नाही दिली आणि परगावच्या लोकांनी शेती विकली त्या लोकांनी. इथं सध्या आमचे भांडणं चालू होते.
अच्छा.
हा.
मग त्या कारणास्तव मग कोर्टामध्ये तारीख होती, तुम्हाला मारहाण केली?
दाखल सगळं सगळं चालू आहे. हो.
बरं, मग आता काय म्हणणं तुमचं आहे?
माझं म्हणणं काय की ह्या लोकांवर गुन्हे व्यवस्थित दाखल करणे, ह्या लोकांना तुम्ही नाव उगा.
नाही, मारहाण झाल्यानंतर तुम्ही गंगाखेड पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल केले का?
गंगाखेड पोलीस स्टेशनला गेलो, त्यांनी इथं दवाखान्यामध्ये आलो होतो, मला काय ते रेफर केलं होतं दवाखान्याला. इथं जवळ परभणी होतो, मध्ये दवाखाना होतो, 10 दिवस इथं दवाखान्यामध्ये होतो मी.
मग संबंधित त्यांना अटक झाली होती का?
अटक झाली, 3 महिना 4 महिना त्यांनी अटक दाखवली आणि सोडलं. कशा सोडलं?
जमानत झाली असं.
काही पैसे वसूल करणार ना त्याच्या त्यांना काही कलम लावलं नाही, काय.
बरं, मग आता तुमचं काय म्हणणं आहे बाबा?
माझं म्हणणं काय आहे की त्या लोकांना पैसे वसूल करून अटक करणं, करून पैसे पैसे वसूल करणे हे गुन्हे बरोबर त्याचे कलम लावणे.
अच्छा.
ठीक आहे.
ओके.